Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राजेश भोसले यांना महाराष्ट्र अभिमान पुरस्कार 2025 प्रदान. 20 एप्रिल 2025. दक्ष नागरिक पोलीस मित्र संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष राजेश भोसले यांना महाराष्ट्र अभिमान पुरस्कार 2025 या मानाच्या सन्मानाने गौरवण्यात आले. हा भव्य पुरस्कार वितरण समारंभ मुंबईतील लोंढा इस्टेट क्लब हाऊस येथे मोठ्या उत्साहात पार पडला. राजेश भोसले यांनी गेल्या अनेक वर्षापासून समाजसेवा, पोलीस प्रशासनासोबत समन्वय साधणे आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी महत्त्वाचे कार्य केले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली दक्ष नागरिक पोलीस मित्र संघटना ही संपूर्ण महाराष्ट्रात प्रभावीपणे कार्यरत असून नागरिकांमध्ये जनजागृती व शिस्त निर्माण करण्यात त्यांनी मोलाची भूमिका बजावली आहे. या समारंभास उपस्थित मान्यवर माननीय कर्नल रवींद्रजी त्रिपाठी, सीताराम न्याय निर्गुणे, माजी पोलीस कमिशनर मुंबई, बाबूभाई भावनजी, माजी महापौर मुंबई, साक्षी नाईक, सुप्रसिद्ध अभिनेत्री व इतर मान्यवरांच्या हस्ते भोसले यांना गौरवचिन्ह, सन्मानपत्र, शाल, श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. पुरस्कार स्वीकारताना त्यांनी संघटनेच्या सर्व सदस्यांचे तसेच नागरिकांचे आभार मानले व भविष्यातही समाजासाठी निष्ठेने काम करत राहण्याची ग्वाही दिली.